सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपुरातील क्रांती फौंडेशनच्या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवा, पुण्याईच्या कार्याचे शिलेदार व्हा. जयसिंगपुरातील क्रांती फाउंडेशनने यंदाही एक हजार एकशे अकरा रक्तदान घेण्याचा संकल्प केला आहे. या संकल्पात पंचक्रोशीतील सर्वांनी सहभाग नोंदवून क्रांती फाउंडेशनचा संकल्प पूर्ण करून पुण्याईच्या या कार्याचे शिलेदार व्हावे, असे कळकळीचे आवाहन देधडक बेधडक न्यूज चॅनेलकडून करण्यात येत आहे. रक्तदान श्रेष्ठदान या भावनेतून क्रांती फाउंडेशनने आतापर्यंत अनेक रक्तदान शिबिराचे आयोजन करून अनेक गरजू लोकांना मोफत रक्तपुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. अपघात, ऑपरेशन तसेच अनेक वेळा रुग्णांना रक्ताची अत्यंत आवश्यकता भासत असते, पण काही वेळेस रक्ताचा अत्यंत तुटवडा जाणवत असल्याने आणि वेळेत रक्त न मिळाल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. सर्वसामान्यांची आणि गोरगरिबांची त्या रक्तासाठी धावपळ आणि पळापळ सुरू असते. पैशाअभावी वेळेत रक्त मिळत नाही. अशावेळी क्रांती फाउंडेशन कोणताही भेदभाव न करता गरजूंपर्यंत मोफत रक्त पोहोचवण्याचे आणि त्यांना जीवदान देण्याचे पवित्र कार्य करत असते. आतापर्यंत अनेकांना मोफत रक्त पुरवठा करण्यात आला असून क्रांती फाउंडेशनचे हे कार्य पंचक्रोशीतील अनेक घराघरात पोहोचले आहे आणि या रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. यंदा सुद्धा क्रांती फाउंडेशनच्या एक हजार एकशे अकरा या विक्रमी रक्तदानास प्रचंड प्रतिसाद देऊन आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. रक्तदान शिबिर दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय सोनाबाई इंगळे सभागृह, गल्ली नंबर चार, जयसिंगपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदान जीवनदान. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.